नमस्कार. आता सत्याने चंगच बांधलेला असतो, काहीही असो, रव्याला ज्याने किडनॅप केलं त्याला तर मी सोडणारच नाही आणि रव्याची अशी अवस्था करणाऱ्याला मी कधीच माफ करू शकत नाही असं सत्या म्हणत असतो. आणि सत्या आता आता मीरासोबत बाहेर पडलेला असतो आणि तो आता शोधाशोध करत असतो की नक्की चौकशी करत असतो की नक्की कोणी कोणी रव्याला किडनॅप केली होती आणि ती कोणती गाडी होती. आता सत्या इकडे तिकडे चौकशी करत असतो. त्यावेळी मीराला अचानक ती गाडी दिसते आणि मीरा म्हणते, सत्या ती बघा, ती बघा गाडी. अहो लक्षात येते का, ही जी गाडी जाते ना हीच गाडी होती, ह्याच गाडीत ना रवी भाऊजींना किडनॅप केली होती. त्यावर सत्या म्हणतो, काय ही गाडी होती? त्यानंतर सत्या आता ती गाडी पकडतो आणि त्या सात गाडीतल्या माणसाला म्हणतो, थांब. तो माणूस म्हणतो, काय झालं? त्यानंतर सत्या म्हणतो, खाली उतर पहिला. त्यानंतर तो माणूस खाली उतरतो. आता सत्या म्हणतो, एक गोष्ट सांग, ही गाडी तुझी आहे का? त्यावर तो माणूस म्हणतो, होय माझी आहे. त्यानंतर सत्या म्हणतो, मग परवा ही गाडी कोण चालवत होतं? त्यावेळी तो माणूस म्हणतो, तुला का सांगायचं मी? त्यावेळी सत्या पुढे काही बोलणार तेवढ्यात मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात घ्या, परवा ह्यांच्या भावाला ह्याच गाडीत ना किडनॅप केली होती, म्हणून आम्ही ही गाडी त्या दिवशी कोण चालवतं ते विचारतोय. त्यावर तो माणूस घाबरतो आणि म्हणतो, सांगतो सांगतो. त्यानंतर सत्या म्हणतो, तो माणूस म्हणतो, ही गाडी माझा ड्रायव्हर चालवत होता. तर तो मा-, सत्या म्हणतो, एक काम करा, त्या ड्रायव्हरचा पत्ता आणि नंबर लिहून द्या. आता तो माणूस पत्ता आणि नंबर लिहून देतो. आता सत्या डायरेक्ट त्या ड्रायव्हरला फोन करतो आणि त्याला भेटायला सांगतो. आता सत्याने ड्रायव्हरला भेटायला सांगितलेलं असतं, पण ड्रायव्हरला हे माहिती नसतं की सत्यानेच बोलवलेले आहे. आता ड्रायव्हर सत्याला भेटायला येतो आणि बघतो तर काय, सत्या. सत्याला बघून ड्रायव्हर पळत सुटतो. घाबरलेला ड्रायव्हर सैरावैरा पळत असतो, तर सत्या आता त्या ड्रायव्हरला पकडण्यासाठी पळत असतो. सत्या त्याचा पाठलाग करत असतो, ड्रायव्हर पुढे पळत असतो, सत्या मागे पळत असतो. आता ड्रायव्हर जरा जास्तच पळतोय. आता त्याला कोणत्या प्रकारे पकडायचे असा सत्या पळता पळता विचार करतो आणि पळता पळता तिथे पडलेला एक दांडा उचलतो आणि तडक असा ड्रायव्हरला फेकून मारतो. ड्रायव्हरच्या पाठीत दांड्याचा फटका पडल्यामुळे डा ड्रायव्हर हा आता तिथे असलेल्या बाईकवर उताणा पडतो. त्यानंतर सत्या धावत धावत जातो आणि त्या ड्रायव्हरला पकडतो आणि तूड तूड तुडवतो. आता सत्या त्या ड्रायव्हरला तूड तूड तुडवत असतो. सत्या ज्यावेळी ड्रायव्हरला तुडवत असतो त्यावेळी तिथे मीरा सुद्धा येते. आता मीरा म्हणते, थांबा, त्याला विचारा आता कोणी किडनॅप करायला सांगितलं होतं. त्यावेळी ड्रायव्हर घाबरतो. ड्रायव्हर म्हणतो, थांबा सांगतो मी, ते किडनॅप करण्यासाठी काही गुंड आले होते, त्या गुंडांनी मला सांगितलं होतं आणि मला अशी शक्यता वाटते त्या गुंडांना कोणीतरी सुपारी दिली होती. त्यावेळी सत्या म्हणतो, ते गुंड कुठे आहेत, ते गुंड दाखव मला. आता तो ड्रायव्हर गुंडांना दाखवणार आणि मग सत्या त्या गुंडांची धुलाई करून कसं ढवळेकरचं नाव ओपन करील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.